नाही पप्पा, तुमच्याशिवाय मम्मी कोणीच नाही, मला गमत पण नाही. पण मी तुमच्या दोघांसाठी राहून राहिले इथं.
आता
हा पप्पा मम्मा.
अरे हाव तर पण जरा आता तुला काही ना काही तुला शिकायचं आहे ना, हुशार होण्याचं आहे ना, नाही नोकरीवर लागायचं आहे ना म्हणून.
हो पप्पा, तुमची लय आठवण येऊन राहिली.
तुझी तब्येत चांगली आहे का?
हो, माझी तब्येत चांगली पप्पा. हो पप्पा, तुमची लय आठवण आली पप्पा. एकदा पण मारलं नाही तुम्ही मला, मी जोपर्यंत घरी होती तोपर्यंत.
मग आता रक्षाबंधन येतोस ना तू?
आई तब्येत खराब आहे मी.
काय?
अव तब्येत खराब आहे, सर्दी खोकला झाला मध्ये.
कशी काय?
आता कसा होत असते चकरा मारणं, पप्पानं तिकडे शॉप टाकलं, दूध नेऊन देणं, हे नेऊन दिलं.
स्वराजची तब्येत कशी आहे?
स्वराजची तब्येत मस्त आहे. आता चालू आम्ही शॉपवर गेलतो.
पप्पा सोबत बोलायचं होतं.
कॉन्फरन्स कॉल टाकू काय?
हो टाक.
हा एक मिनिट थांब, बोलत राह तोपर्यंत.
मम्मा,
त्या ड्रेस कोणाचा घातला होता मग त्या दिवशी येलो कलरचा?
तो येलो कलरचा तो विरलचा होता.
हा. कोणाचा?
तो एक विरल नावाची पोरगी आहे, तिचा होता.
हा काय. Hello, welcome back to my channel my lifeline Swara and Swaraj. भरपूर दिवसापासून तुमचं चालू होतं की स्वरा कधी येणार आहे, स्वरा कशी आहे कशी नाही. मध्यंतरी मी एकदम तुम्हाला रेकॉर्डिंग ऐकवलेलं नाही आहे, परंतु आजची ऐकवण्याची एकच उद्देश की काही लोक असे म्हणत होते की स्वराचा गणेश म्हणजे गणेश माझा नवरा हा दुसरा बाप आहे, त्याच्यामुळे तो तेवढं प्रेम देत नसेल, तो तिला इरिटेट करतो किंवा म्हणजे स्वराजला तो जास्त प्रेम देतो, स्वराला प्रेम देत नाही. परंतु मध्यंतरी दोन रेकॉर्डिंगमध्ये कसं झालं, गणेशजी शॉपवर होते, त्याच्यामुळे काय झालं की स्वराचं आणि गणेशजीचं बोलणं झालंच नाही. परंतु गणेशजी मला म्हणत होते की मला कॉन्फरन्सला टाकशील किंवा मग कॉल झाला की, आणि मी जेव्हा शॉपवर जात होती तेव्हा ते मला विचारत होते की स्वरा काय बोलली कॉलवर काय नाही, असं मला ते सर्व विचारत होते. आणि मग मी रडली की मला वेळोवेळी समजावतही होते, बरोबर. तर आजच्या रेकॉर्डिंगमध्ये तुम्ही बघा की स्वराने काय म्हटलं की पप्पा मला तुमची खूप आठवण येत आहे आणि खरंच मी जवळ असताना कधी मला तुम्ही रागावले नाही, मला तुम्ही कधी भांडले नाही. कारण कसं होतं ना की गणेशजीला मी आधीच सांगितलेलं होतं की तुम्हाला जर जास्त राग आला किंवा स्वराचं काही चुकलं तर तुम्ही मला सांगा, तिला ओरडा तुम्ही, परंतु तिला तुम्ही कधीच हात लावायचं नाही किंवा तिला कधी तुम्ही मारायचं नाही. आणि कधी कधी असं होत असतं, तुम्हाला माहिती आहे प्रत्येक घरात असं होतं की बापाचं, मुलीचं, मुलांचं थोडं वादविवाद होतच राहतो. परंतु जेव्हा कधी स्वराचं आणि गणेशजीचं थोडंसं वादविवाद झालाय ना, तर मी गणेशजीला शांत बसायला सांगत होती आणि मी स्वराजच्याच साईडनं बोलत होती. मग मला ते म्हणतही होते की बाबा तुला माहिती आहे स्वरा चुकीची आहे, परंतु तरी पण तू तिचीच साईड घेते. तर मी त्यांना नंतर समजावून सांगत होती की स्वरा सध्या कोवळ्या मनाची आहे, जर मी तुमचा साथ दिला, हो आहे, जर मी तुमचा साथ दिला तर तिला जास्त हर्ट होणार, परंतु मी तिचा साथ दिला तर तिला जास्त हर्ट होणार नाही. परंतु आज तिथं गेल्यानंतर तिला समजते की नाही, माझे पप्पा मला किती प्रेम देत होते आणि तिला भरपूर आमची आठवण येत आहे. तर चला आपण सर्वात अगोदर रेकॉर्डिंग ऐकूया.
कोण?
थांब, मी पप्पाला कॉल लावून आली. कॉल कट करशील नाही तर तुला वाटेल मी कॉल ठेवलास. थांब थांब, मी कॉल लावून आली, कॉलवरच राहायचो.
पप्पा नावाची? हो.
हॅलो.
बोल ना.
हॅलो पप्पा, कसे आहात
हा का तुमचा कॉल
हा बोल बेटा.
तुम्ही?
लवकर उचलत जा ना, ते स्वरा कॉलवर आहे ना.
हा बोल हो, बोल.
पप्पा कसे आहात तुम्ही?
बोल ना.
कसे आहात तुम्ही?
मस्त आहे, मस्त आहे, मस्त आहे. तुझी तब्येत चांगली आहे का?
पप्पा तुमची लय आठवण येऊन राहिली. हो, माझी तब्येत चांगली पप्पा.
हो का? अभ्यास करत असतं?
हो, अभ्यास करत असतो आमचे 20.
हॅलो.
जेवण वगैरे?
हॅलो.
हा बोल.
अहो तिचा आवाज नाही आला ना. Hello Swara.
Hello Swara.
Hello.
Hello.
Call तर चालूच आहे तिचा, पण आवाज नाही येऊन आला. हॅलो. अरे कॉल कट केला तिनं.
पप्पा सोबत बोलत आहे.
अहो आता थांब मी लावतो, कॉलवरच राह.
मग मी नंतर फोन लावतो ना मम्मा.
नाही नाही, कॉन्फरन्सवर घेतो ना मी, पटकन थांब ना.
ठीक आहे.
हॅलो.
हा बोल.
तिनं होल्डवर केला काही काय काय माहित. हॅलो.
हॅलो.
अरे बोल ना.
हॅलो स्वरा.
हॅलो. अरे बोल ना.
स्वरा
ढोलची प्रॅक्टिस कशी सुरू आहे?
चालू आहे प्रॅक्टिस, आता पाण्याच्यानं बंद आहे.
ढोल तो हे सांग पहिले, ते ढोल बिल जाऊ दे, काय काय सांग.
माझा पेपर सुरू होणार आहे आता 25 तारखेपासून.
हो का? जेवण बिवण करत असतं?
हो पप्पा, तुमची लय आठवण आली. पप्पा एकदा पण मारलं नाही तुम्ही मला, मी जोपर्यंत घरी होती तोपर्यंत.
मग आता रक्षाबंधन येतोस ना तू?
हो पप्पा. पप्पा येताना मला घ्यायला मम्मी सोबत.
हा येतो येतो. ते काजूचे पावडर बिवडर संपली का आहे?
हो हाय, संपत आली आता.
काजू बिजू ते काजू पिस्ता विस्ता ते दिलेलं नाही?
हो आहे.
खात जा ते रोज.
हो, रोज खात असतो.
अभ्यास करत जा चांगला.
हो पप्पा.
जेवण बिवण बरोबर देतो टाईमवर?
हो.
चांगलं असते जेवायला का असंच असते?
हो, चांगलं असते.
तुला गमते ना तिथं?
नाही पप्पा, तुमच्याशिवाय मम्मी कोणीच नाही, मला गमत पण नाही. पण मी तुमच्या दोघांसाठी राहून राहिले इथं.
आता
हा पप्पा मम्मा.
अरे हाव तर पण जरा आता तुला काही ना काही तुला शिकायचं आहे ना, हुशार होण्याचं आहे ना, काही नोकरीवर लागायचं आहे ना म्हणून.
हो.
मग आता तुले तर तू तर सहाव्या वर्गात असताना तिकडे गेली, आता स्वराज गेली तर चौथीच टाकू आपण.
पप्पा.
काही नाही हो, टाकाच लागते.
मम्मा,
हा बोल.
स्वराजची तब्येत कशी आहे?
चांगली आहे.
आजीची?
आजीजी चांगली आहे.
ताई कशी आहे ते सांग.
पप्पा,
हां
माझी चांगली आहे. पप्पा,
हां.
तुम्ही तुमचा आवाज किती दिवसानंतर ऐकला. तुम्ही 2-3 कॉलिंग वर काहून नाही बोलले माझ्यासोबत?
अरे तर मी घरी असतो का सांग बरं, मी घरी असतो का?
नाही. आणि मी लेटर पॅड, मम्मा मी लेटर पॅड घेऊ का शॉपवरून?
मग
हो घे.
ठीक आहे, घेतो मग.
तुला मी डायरी बनवायला सांगितली होती, बनवली का त्या डेलीची डायरी?
हो, डेलीची बनवली ना.
दिवसभरात तू कधी
किती वाजता उठत असतो तू सकाळी?
आ
सकाळी किती वाजता उठतं?
5 वाजता.
सकाळी 5 वाजता?
हो.
मग स्वतःहून उठवतं उठतं की त्या मॅडमा उठवतात?
स्वतःहून उठणं शिकली आता मी.
अरे वा मस्त.
झोपतो किती वाजता?
9 वाजता.
तुला असं वाटते काय स्वरा की आम्ही जाणून पाठवलं तुला एवढ्या दूर?
नाही वाटत.
मग तुला माहित आहे ना माझ्यासोबत काय काय घडलेलं आहे. मला असं वाटते तू दुसरी मोहिनी झाली नाही पाहिजे तुझ्या आयुष्यात. माझ्या आयुष्यात जे प्रॉब्लेम आले ते तुझ्या आयुष्यात आले नाही पाहिजे. मले कोणी पैसा लावणार कोणी हे नव्हतं, पण मी तुझ्यासाठी लोकांच्या घरी भांडे घासीन, मी काही करीन, पण मले तुले सोशल मीडियावर नाही आणायचं आहे स्वरा. मले तुले नोकरीवरच पाहायचं आहे.
हो मम्मी.
बरोबर ना?
मम्मा हो, आम्ही नाही का 5 तारखेला आमचे पेपर संपले की नाही, तर राखी बनवत असतो 10 तारखेपासून 10 तारखेपर्यंत.
हम्म. आपल्या स्वराजसाठी?
हा, पण एक कागद मस्त जोड बनवतो 6 6 7 7.
बरं, मग ते काय घरी आणायला लागतात की काय?
घरी आणायला लागतात त्या.
बरं, बनवतो मग आपल्या स्वराजसाठी चांगली.
हो मम्मा.
हम्म. आज मावरे मी तुझ्यासाठी एक ड्रेस घेतला.
हो का?
हा, ब्ल्यू कलरचा आहे मस्त. ब्ल्यू कलरचा प्लाझो पॅन्ट आहे आणि व्हाईट कलरचं असं मस्त व्हाईट आणि ब्ल्यू कलरचे फुलं आहेत.
हा,
अजून एक ड्रेस बोलवून ठेवू काय की तू आल्यावर घेशील तुझ्या चॉईसनं?
मी आल्यावर घेतो माझ्या चॉईसनं.
म्या म्हटलं तू आल्यावर कसं 6 दिवसाचीच तुला सुट्टी आहे, तेवढ्यात पार्सल येणार नाहीये.
हो का?
हा, म्हणून मग म्या म्हटलं पाय मग बोलवून ठेवू की तुझ्या मनानं घेशील तू.
मी माझ्या मनात तू बनवून ठेव तुझी चॉईसनं.
एखादा राहू देतो बोलवायचा, एक तुझ्या चॉईस न घेतो, तीन बोलवून ठेवतो. अजून किती पाहिजे तुला ड्रेस?
हा बस मग.
ड्रेस किती पाहिजेत तुले?
तिथं.
चार पाहिजेत ना?
हो.
मग एक बोलावला मी, अजून दोन बोलावतो आणि एक तुझ्या आवडीने घेजो.
हो.
लॉंगच बोलाव ना असे.
हो.
एक प्लाझो बोलावला, आता दुसरा फ्रॉक बोलवू की हे पटियाला ड्रेस बोलवू?
फ्रॉक बनव.
बरं घे बोल आजी सांग पटकन.
पटकन बोल.
हॅलो.
हॅलो आजी,
कशी आहे तब्येत?
कशी आहेस तू?
चांगली आहे मी.
तब्येत कशी आहे तुझी?
चांगली आहे एकदम.
हो का? माझी ना आता तुला चांगलं वाटत असेल.
मला तर लय चांगलं वाटून राहिलं आता तू नाहीस तर.
हो काय?
लय गमून राहिलं मध्ये.
हम्म.
काहून की तुझे चॉकलेट हे ते संगायले ना.
आता म्हणा मी सुट्टीत आले की सगळे खाऊन घेतो म्हणा.
हो, मी सुट्टीत आली की पाय तुझं किती डोकं खात होतो.
हो काय? आणि लढून कोण राहिली?
स्वराज कुठं आहे?
स्वराज तर तुझी आठवण बी नाही काढत.
स्वराज झोपला बाई.
काय ते मला माहित आहे.
काढते काय?
हो.
बरं तू लढू नको ना.
अरे
हम्म.
हॅलो.
लढू नको.
तू येलो ड्रेस वर दिसली होती स्वरा, ते वृक्षारोपण झालं ना तुमच्या शाळेत त्या दिवशी.
हॅलो. हो.
तर कसं असते ना, एखाद्या व्यक्ती जेव्हा दूर जातो ना तेव्हाच त्याला आईची म्हणा, बापाची म्हणा, आजीची, भावाची सर्वांची कदर येते. जवळ असताना ते एकमेकाशी भांडतात. मग आईसोबतही भरपूर ॲग्रीमेंट्स करत होती स्वरा, माझ्यासोबत करत होती, गणेशजीसोबत करत होती. परंतु आता तिथं गेल्यावर तिला समजत आहे आई आपल्यासाठी काय करत होती, आपला बाप आपल्यासाठी काय करत होता, आपली आजी आपले किती नखरे उचलत होती. कारण जे प्रेम जे काही आहे ना, जे घरात मिळतं ना, ते कुठंच मिळत नाही, बरोबर ना? त्याच्यामुळे आजच्या रेकॉर्डिंगवरून तुम्हाला काय वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि अजून एक, आणि कसं गणेशजीला पण स्वराची तेवढीच काळजी आहे, म्हणजे ते तिला विचारतात तुझं खाणं पिणं कसं आहे, काय आहे काय नाही. आणि ते बघूनच ना मला खूप छान वाटलं की बाबा मी दुसऱ्या लग्नाचा निर्णय घेतला, काही चुकीचं नाही आहे. आणि स्वराचासुद्धा तेवढंच प्रेम तिच्या पप्पांवर आहे आणि गणेशजीचंसुद्धा तेवढंच प्रेम त्यांच्या मुलीवर आहे, बरोबर ना? हे आजच्या रेकॉर्डिंगवरून तुम्हाला समजलंच असेल. आणि आधी आम्ही असा निर्णय घेतला होता की स्वराला आणायला मी एकटीच जाणार, आपण शॉप बंद ठेवणार नाही. परंतु काल रात्रीची रेकॉर्डिंग ऐकून गणेशजी मला स्पष्ट बोलले, 2 दिवस शॉप बंद राहिलं तर चालणार, परंतु स्वराला आणायला आपण दोघं जाऊ, कारण तिची इच्छा आहे की आपण दोघांनी तिला घ्यायला जायचं. तर असा आमचा डिसिजन झालेला आहे. तुम्हाला आजचं व्हिडिओ रेकॉर्डिंग वाटून कसं वाटलं ते नक्कीच सांगा. भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. आणि हो, स्वरा येणार आहे 15 ऑगस्टला आणि तिला रिटर्न जावं लागणार आहे 25 ऑगस्टला. तर चला बाय बाय, श्री स्वामी समर्थ. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.